आजची ही पत्रकार परिषद बोलवण्यामागलं प्रमुख कारण जे मराठा आरक्षणाचा लढा राज्यामध्ये चालू आहे सात महिन्यापासून, याचं नेतृत्व करणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे तेरा मार्च या दिवशी लातूर दौऱ्यावर समाजाच्या संवाद बैठकासाठी, भेटीगाठीसाठी येत आहेत. या पार्श्वभूमीवर या विषयावर आपल्याला इथं सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे मागल्या सात महिन्यापासून लढतायत आणि त्यांच्या पाठीमागं पूर्ण मराठा समाज खंबीरपणे उभा आहे. आणि मागं जे काही घटना घटना झाल्या किंवा ज्या काही शासन आणि मराठा समाज यांच्यातले संवाद झाले, त्या सगळ्यानंतर, त्या सर्व घडामोडीनंतर मनोज जरांगे पाटील सर्व मराठा समाजांना भेटण्यासाठी तेरा तारखेला येत आहेत. ते हिंगोली मार्गे अहमदपूर या ठिकाणी बारा तारखेला संध्याकाळी त्यांची संवाद बैठक आहे आणि बारा तारखेला स रात्री मुक्कामाला ते निलंगा तालुक्यामध्ये माळेगाव या ठिकाणी, कल्याण माळेगाव या ठिकाणी येत आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला सकाळी त्यांची पहिली संवाद बैठक ही कासार शिरसी या गावी सकाळी नऊ वाजता नियोजित आहे. त्यानंतर निलंगा शहरामध्ये मराठा समाजाला भेटण्यासाठी ते अकरा वाजता त्यांची नियोजित बैठक आहे अकरा वाजता. आणि नंतर निलंग्याहून ते लातूरला येत आहेत. लातूरला एक वाजता रुक्मिणी मंगल कार्यालयामध्ये त्यांचे संवाद बैठक ठेवलेली आहे. आणि दुपारी एक नंतर लातूर झाल्यानंतर मांजरा पट्ट्यातील माटेफळ या गावी दुपारी तीन वाजता संवाद बैठक तिथं ठेवलेली आहे. आणि माटेफळ नंतर सहा वाजता नागझरी इथे संवाद बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर ते अंबाजोगाई येथे बैठकीला जात आहेत. या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील यांचं जे जे गाव या लढ्यामध्ये सक्रिय होते त्या लोकांना भेटणं हा त्यांचा हेतू आहे. जे साखळी उपोषणामध्ये असतील किंवा मुंबई दौऱ्यासाठी असतील, ज्या ज्या वेळेस आरक्षणासंदर्भात ज्या त्यांनी आवाहन केलं होतं त्या आव्हानाला साथ देणारे जे लोक आहेत त्यांना भेटणं हा त्यांचा हेतू आहे आणि त्यांच्याशी संवाद साधणे हा त्यांचा या दौऱ्याचा मूळ हेतू आहे. आणि तो तेरा तारखेचा तेरा मार्चला आहे. आणि ही जी संवाद बैठक आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तुम्ही सर्व जाणता की मागल्या ज्या घटना आहेत, कारण मराठा महाराष्ट्रात बहुसंख्य समाज हा मराठा समाज आहे आणि हा गेली चाळीस वर्षापासून लढतोय, अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानापासून लढतोय. आणि बऱ्याच वेळेस आपल्याला चौदाला नारायण राणे यांच्या कमिटीने दिलं होतं ई एस बी सी, नंतर दोन हजार अठराला एस ई बी सी, आणि ते टिकलं नाही आहे कोर्टात. आणि म्हटलं जे त्याच्यामुळे कुणबी ही मागणी जरांगे पाटलांनी केलेली आहे, कुणबी सर्टिफिकेट द्यावे. आणि हैदराबाद गॅझेटियर असेल, शाहू संस्थांचं गॅझेटियर असेल किंवा सयाजी गायकवाड संस्थांचं गॅझेटियर असेल किंवा देवी लसीच्या वेळेस ज्या नोंदी घेतलेल्या आहेत त्यावेळेसच्या या सगळ्याच्या आधारे कुणबी सर्टिफिकेट द्यावं हे मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. आणि मागच्या काळामध्ये हा तर मागच्या काळामध्ये घडलेल्या घटना की मराठा आरक्षण हे शांततेच्या मार्गाने चालू आहे, आदर्श असं आंदोलन मराठ्यांचं राहिलेलं आहे आणि याची जगभर चर्चा झालेली आहे. एवढा मोठा समाज असताना लाखो रस्त्यावर आला, परंतु शांततेच्या मार्गाने हे आंदोलन झालेले आहे. परंतु मधल्या काळामध्ये अन्न व मंत्रिमंडळातील मंत्री हे एका समाजाची बाजू घेऊन कुठंतरी ते असं चित्र झालं की मराठा विरुद्ध ओबीसी असं काहीतरी प्रश्न उपस्थित करून काही दोन समाजात तेढ व्हावा असाही काहीतरी प्रयत्न झाला. त्याच्यानंतर हे ते अयशस्वी अयशस्वी झाला असं आमचं मत आहे. त्यानंतर शासनानं हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी दहा टक्के आरक्षण दिलं, जे आम्ही मागणी केलेली नव्हती. आणि असाच प्रयोग आधी दोनदा झालेला होता आणि तो फसलेला होता. कायद्याच्या चौकटीत बसत नाही हे सगळ्यांना माहित होतं, दहा टक्केचं आरक्षण. ते झाल्यानंतर हे लोकांची मागणी ओबीसी समाजा ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं हा ही होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व करतायत, तर त्यांच्यावर काही लोकांना पुढे घालून मुंबईसारख्या ठिकाणाहून आरोप खोटे करण्याचा प्रयत्न केला, ते सगळ्यांनी बघितलं, उघडं पडलेलं आहे. तो अटॅक झाल्यानंतर पुन्हा जे आंदोलन झाले गावोगावी त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर झालं. हे सगळं आंदोलन कुठंतरी मोडीत काढायचा प्रयत्न तेही अयशस्वी झाला असं म्हणेल. आणि त्यानंतर पाहताय तुम्ही की गावोगावचे जे बोर्ड आहेत ते बोर्ड काढणं असेल आणि गुन्हे दाखल करणं असेल. पुन्हा मध्ये एक आणखीन एक आरोप झाला की हे कुठल्या तरी राजकीय पक्षाचं आहे, कुठल्या तरी नेत्यांना हे पुरस्कृत आहे, हे पण आरोप समाजावर झाले. आणि हे पाहताय तुम्ही सगळे, तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये की गावोगावी हे आंदोलन वाड्यात वाड्यावर छोट्या छोट्या गावातून हे आंदोलन उभं राहिलेलं आहे. आणि सगळे लोक याच्यामध्ये स्व इच्छेनं, स्वखर्चानं, स्वयंप्रेरणेनं यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्याच्या मागलं एकच कारण आहे की त्यांची वेदना म्हणजे आरक्षणाची गरज, आणि याच पोटी हे सगळे लढतायत आणि यांचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील करतायत. त्यांच्यावर एवढे आरोप झाले खोटे नाटे. आता तर ते कसं आहे, ते म्हणतात ना खऱ्यालाच परीक्षा द्यावी लागते. त्या सगळ्या परीक्षा झाल्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर शिंतोडे उडवण्याचा, परंतु त्यातून हे ते त्या अग्निपरीक्षेतून बाहेर आलेले आहेत आणि सगळ्यांना त्या पुन्हा आणखीन समाजाचा विश्वास त्यांच्यावर राहिलेला आहे. आणि आम्हाला या दौऱ्यातून एक दाखवायचं की मनोज जरांगे पाटील यांच्या मागं आधीच्या पेक्षा जास्त प्रमाणावर मराठा समाज खंबीरपणे आहे, एवढे प्रयोग झाल्यानंतरही.